खेड तालुक्यातील शिवतर गावचे सुपुत्र संतोष जयसिंग मोरे हे हिंदुजा हॉस्पिटलमधून नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. संतोष मोरे यांनी सैन्य दलात सतरा वर्षे नोकरी दरम्यान भोपाळ, झाशी, अरुणाचल बर्फात, N S G black cat, Pathankot, Secunderabad अशा अनेक ठिकाणी खडतर नोकरी करून निवृत्त झाल्यावर माहीम येथील हिंदुजा हॉस्पिटल येथे तेवीस वर्षे इमानी एतबारे नोकरी केली. तेथे येणाऱ्या प्रत्येकाची ते मदत करत असत. त्यांना समाजकार्याची आवड असून वाडीतील हनुमान मंदिरातील मंडळात ते सक्रिय पदाधिकारी असून सर्व कार्यक्रमात ते आवर्जून पुढे असतात. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्ताने ए पी आय विजय चव्हाण व सहकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व अभिनंदन केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.